मंत्री छगन भुजबळ यांनी दाखवला संवेदनशीलतेचा आदर्श, अपघातग्रस्तांच्या मदतीला धावले पुढे. नाशिक शहरातील नांदूर नाका येथे मंगळवारी एका पिकअप गाडीला अपघात झाला. या घटनेनंतर अगदी काही क्षणातच राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय छगन भुजबळ यांचा ताफा त्या मार्गावरून जात होता. अपघातग्रस्त गाडी पाहताच मंत्री भुजबळ यांनी तातडीने आपला ताफा थांबवून मदतीसाठी पुढाकार घेतला. त्यांच्या ताफ्यातील पोलीस कर्मचारी आणि सहकारी कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहन चालकास गाडीतून सुरक्षित बाहेर काढण्यात आले व वाहन रस्त्याच्या कडेला हलवून वाहतूक सुरळीत करण्यात आली. घटनास्थळीच मंत्री छगन भुजबळ यांनी अपघातग्रस्ताची विचारपूस केली व त्याच्या प्रकृतीची माहिती घेतली. त्यांच्या तत्परतेमुळे आणि पोलीस कर्मचाऱ्यांच्या मदतीने या घटनेमुळे निर्माण झालेली वाहतूक कोंडी कमी वेळातच नियंत्रित करण्यात आली. या प्रसंगात मंत्री छगन भुजबळ यांनी दाखवलेली संवेदनशीलता आणि तात्काळ मदतीसाठी पुढाकार घेण्याची वृत्ती अनेकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे.